ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. किती काय सजवू गा चौरंग की पाटा, किती काय सजवू गा चौरंग की पाटा. पार्वतीचा गणपती आला माझ्या घरात, पार्वतीचा गणपती आला माझ्या घरात, आला माझ्या घरात. आगमनाचा दिवस आला, उत्सव साऱ्या जगात झाला. आगमनाचा दिवस आला, उत्सव साऱ्या जगात झाला. ताशाच्या गजरात गणपती बाप्पा घरी आला. ढोल ताशाच्या गजरात गणपती बाप्पा घरी आले, गणपती बाप्पा घरी आले. अतिशय सुंदर मूर्ती, अतिशय सुंदर मूर्ती, पूजन करू करू आरती, पूजन करू करू आरती. जास्वंती दुर्वा चरणावर अर्पण करते, जास्वंती दुर्वा चरणावर अर्पण करते, चरणावर अर्पण करते. किती काय सजवू ग चौरंग की पाट, किती काय सजवू ग चौरंग की पाट. गौरीचा गणपती येणार माझ्या घरात, गौरीचा गणपती येणार माझ्या घरात. तुझ्या येण्याचा आनंद मोठा, मोदक लाडू प्रसाद वाटा. तुझ्या येण्याचा आनंद मोठा, मोदक लाडू प्रसाद वाटा. महाप्रसादाच्या पंगत उठवा, महाप्रसादाच्या पंगती उठवा. तुझ्या येण्यानी आनंद झाला, तुझ्या येण्यानी आनंद झाला. सुख शांती नांदू दे घराला, सुख शांती नांदू दे घराला. किती काय सजवू ग चौरंग की पाट, किती काय सजवू ग चौरंग की पाट. पार्वतीचा गणपती आला माझ्या घरात, पार्वतीचा गणपती आला माझ्या घरात. धन्यवाद.